जी पोरं आपली कोकणातली मुंबईला वगैरे असतात, मुंबई पुण्याला, त्यांनी हा ब्लॉग बघा. नाही तुम्हाला जर गावची आठवण आली ना तर शुभम सालवी स्वतःचं नाव बदलेल. काय बरोबर ना बाबा? बघा तुम्ही हा ब्लॉग. हे बघा, या पावसात जेवतायत.
हे उघड लवकर.
तर नमस्कार मंडळी, मी शुभम सालवी स्वागत करतोय तुमचा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही आलेलो आहे वाड्यावरती आणि वाड्यावर आमची पार्टी वगैरे आम्ही केलेली आहे. रानात आम्ही कबड्डी वगैरे खेळलेलो आहे, धबधब्यावर वगैरे गेलेलो आहे. तर तुम्ही या ब्लॉगमध्ये बघा आणि कसं वाटतंय तुम्हाला आमचा ब्लॉग बघून ते नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता गावचा पावसाळ्यातला असा वातावरण बघा कसला भारी वाटतोय. पाऊस थांबलाय, मरणाचा पाऊस पडत होता, आता थांबलाय. आता अर्धी पोरं आमची गेलेत पुढे आणि बारकी पोरं आता ही निघतायत. ही बारकी पोरं मधनं जाते चालत. आता आमच्या आधी जाऊन पोहोचा तुम्ही. काय
तुझ्या आधी पोचतो, तुम्ही या मागणं, आम्ही जातो पुढं.
आम्ही डॅम मध्ये उड्या टाकत जातो मस्त.
आम्ही आता आलेलो आहे रानामध्ये. निघताना मला ब्लॉग काय काढता आला नाही, कारण की मरणाचा पाऊस होता आणि त्या छत्री पण माझी नाही माझ्यासोबत, लहान मुलांकडे दिलेली आहे मी. ती लहान मुलं पण पोहोचले असतील आणि अर्धी पोरं आमची पुढे गेलेली आहेत, त्यांनी जेवण वगैरे बनवायची तयारी केलेली आहे आणि जेवण बहुतेक बनवून झालेलं असेल. आता मी आणि हा पांड्या चाललेलो पाटणा. तर कसं आहे की दरवर्षी जुलै महिन्यात ना आमची कोणाची ना कोणाची तरी पार्टी असते, की ती सगळ्या मुलांना पार्टी देतो आम्ही. पण ह्या ह्या वेळी जरा जास्त म्हणजे पाऊस वगैरे भरपूर आधीच पडायला सुरुवात झालेला आहे, त्यामुळं ह्यावेळी पार्टी आमची लवकर झालेली आहे. ही ठरलेलीच पार्टी असते की आम्ही रानात सगळी पोरं वगैरे येतो आणि मस्तपैकी वरती कबड्डी वगैरे खेळतो पावसामध्ये आणि वाड्यामध्ये इथं जेवण वगैरे बनवतो. पांडे आता आमचं गोमातेवरचं प्रेम दाखवतोय. ह्या सगळ्या आव्याच्या गायी आहेत
लीलाधर जाधव यांच्या.
आणि इकडे बघा, आम्ही इकडे धबधब्यावर जातो. तो आमचा लाड बाबू आता ही चवीनीची पानं घेऊन चाललेला आहे भात काढायला, भात काढण्यासाठी. तर तो आता म्हणतोय की अजून भात नाही शिजला तर असा काय होणार आहे, म्हणजे जेवण काय झालेलं नाहीये. हे पोरं कुठे आहेत? वरती गेलेत काय? तर आता आम्ही जाणार आहे कबड्डी खेळायला. तर बघा लय मजा येते कबड्डी खेळायला. पहिली गोष्ट पूर्ण चिखलामध्ये पूर्ण अंग पूर्ण माखलं जातं आमचं, माती बिती अगदी. टी शर्ट पण दरवर्षी असं ठरलेलं आहे की जेव्हा जेव्हा मी आणि आतापर्यंत तीन चार वर्ष आले, तीन चार वर्ष जेव्हा जेव्हा मी ह्या पार्टीला येतो ना ब्लॅक टी शर्टच घालून येतो. आणि तो ब्लॅक टी शर्ट आहे ना पूर्ण माझा फाडला जातो, घरी जाताना मी उघडा असतो, माझ्या अंगावर टी शर्ट नसतो. आलोय वाड्याच्या इथं. मी पहिला पण ब्लॉग काढला होता, जो माझा पहिलाच ब्लॉग होता ना त्याच्यामध्ये पण हा वाडा होता, तेव्हा उन्हाळा होता आणि आता आम्ही आलो पावसाळ्यामध्ये.
सगळी तयारी आहे.
बरोबर रे.
अरे मलाच नाही माहिती.
तिकडं येत वाटतं कोंडी आहेत.
मी आता कोंडीवर आलो, कोण
इथं
मग खेळत असेल वरती.
कुत्रा आलाय तिथं खेळत असतील.
मला मला पण जायची.
इथं जेवण वगैरे शिजायला ठेवलेलं आहे, भात वगैरे. आचार्य आमचं ठरलेलं असतं लाड बाबू. ए बाबू भात कुठला आहे?
काय माहिती कुठला आणला.
इंद्रायणी नाही काय?
काय माहित कुठं आणलंय.
सळसळीत तू कुठे असं रशाला चिपकला पाहिजे पूर्ण.
खिमट बोलव.
नाही खिमट नको.
इकडे सगळी तयारी आहे.
जा जा तुम्ही तुम्ही वर स्वतः जा. मी
तर इथं पोरं तर कोणच नाही, हे दोघं जण आहेत जे जेवणाची तयारी करतायत. आता सगळी पोरं ना शंभर टक्के वरती आहेत. तर आता आम्ही चाललोय वरती, बघू ती पोरं भेटत का शोधायला लागणार त्यांना, नक्की कुठे गेले तेच माहिती नाही. कारण की इथं वरती आम्ही कबड्डी खेळतो आणि इथं खाली एक डॅम आहे असा, म्हणजे खड्डा असा आहे आणि त्याचे पाणी साठतो, तर तिथं पण पोरं पोहतात वगैरे. तर नक्की कुठे ते माहिती नाही आम्हाला. तर जाऊ आता आम्ही तिथे बघू कुठे नक्की भेटतात ते.
तुला कॉल कुठे गेला आता?
बाबूनी
बाबू नाही.
अहो का इथं ह्या डबक्यात नाहीत. इथं बघा, इथं हा हा खाली डबका आहे. इथं तर इथं पण पोरं पाहायचीत नाही, इथं तर नाहीत. आणि हे बघा, ही पूर्ण आहे ना आमची महाडमधली बिरवडीत आल्यानंतर ना पूर्ण एम I D C आहे, जे आमच्या गावाच्या बाजूला आहे. इथून पूर्ण M I D C area आहे बिरवाडीमध्ये आलात की. आणि इकडे ह्या बाजूला आमची म्हणजे ह्या डोंगर वगैरे रान वगैरे, जेव्हा आम्ही इथे पार्टी वगैरे काय असल्यानंतर आम्ही इथेच येतो. आता आमच्याकडे गाड्या आल्यात वगैरे म्हणून आम्ही गाड्यांवर येतो, नाही तर पहिलं आम्ही इथून चालत यायचो, गावापासून जवळच आहे. अशा आवाज द्यायला लागतो जोर जोर ओरडून. बोल आगमार. पोरं आमची खेळते जाते इथे कबड्डी. ही आमची जागा फिक्स असते.
मार दे.
थांब जरा, रेडो जाते.
छे छे छे
अरे इथपर्यंत आणायला कुठे एवढं?
तोंडाको तोंडाको मोठा कबड्डी खेळतोय.
एक चव लावली नाही
पाय घसरतायत त्याच्यामुळे माझी काय रेडिंग चालत नाही म्हणून, बाकी काही नाही. पाय जर घसरत नसती तर यांची मी बरोबर वन साईड मारली असती. तर आमची टीम लय म्हणजे ही बघा, ही पोरं बघा किती मोठी आहेत. ही समोरची पोरं लय मोठी आहेत आणि आमची बघा किती एकदम बारकी पोरं आहेत.
नाही तर काय बघणार. एक पॉईंट पाहिजे, एक पॉईंट.
आमचा बुवा.
बागडे फार्मचे मालक.
गाण्याटच नाही, गाण्याटच नाही.
आता त्यांनी हा उलट पाठव, उलट पाठवलं, उलट पाठवलं.
उलट पण बाद.
वाट बघतोय, वाट बघतोय डेशा.
वाट बघतोय. आम्ही आधी सांगितलं होतं आमची रेडिंग साईड कमजोर आहे, कारण की लहान पोरं आहेत, पण आमची डिफेन्स साईड जाम कडक आहे, त्यामुळे एक पण रेडर आम्ही यांचा चालून दिला नाही. सगळे रेडर पहिल्याच रेडिंग मध्ये आम्ही आउट केलेले आहेत. इकडे गेलो नको, अरे त्याला इकडे गेल.
बघ, एका हातात फेकते मी तुला बुक्का
हे त्यांची तिकडे गेलो नको, तो येल त्यांची तिकडे गेलो नको, अरे त्यांची तिकडे गेल. त्याला सांगते तुला माकडा.
एक पॉईंट मारलाय, दोन पॉईंट मारलाय.
आता आमची कबड्डी खेळून झालेली आहे. आता आम्ही चाललो इथं कोंडीच्या वरती, जिथं आम्ही दरवर्षी धबधबे आंघोळ करतो. जी पोरं आपली कोकणातली मुंबईला वगैरे असतात, मुंबई पुण्याला, त्यांनी हा ब्लॉग बघा. नाही तुम्हाला जर गावची आठवण आली ना तर शुभम सालवी स्वतःचं नाव बदलेल. काय बरोबर ना बाबा? बघा तुम्ही हा ब्लॉग.
साईडला साईडला लगेच, साईडला लगेच.
चाव्याची पानं आता लावून पाणी अडकवायचं काम करतायत. कॉन्ट्रॅक्टर आहेत अविनाश जाधव, हेल्पर त्यांच्या खाली ही पोरं लहान काम करतायत. उडवा उडवा.
अरे तू बटर इकडनं जा.
तू करतोस काय पण त्याला? आईच्या गावात उलटी उडी मार पांड्या, उलटी उडी मार, उलटी.
बाजूला हो, बाजूला हो.
खूप मजा यायची. आणि जे तर विषय असा आहे की दरवर्षी आम्ही जुलै महिन्यामध्ये इथं कोंडीवर इथं कोणाची ना कोणाची तरी पार्टी असते, पण ह्यावेळी जरा लवकर आलो जून महिन्याच्या एंडिंगला. तर आम्ही दरवर्षी आम्ही इथं कोंडीवर वगैरे येतो आणि आमच्या इथलं कोंडीवरच्या आठवण येत, कारण की जेव्हा आम्ही शाळेमध्ये होतो तेव्हा आम्ही शाळेच्या नावाने वगैरे इथं कोंडीवर यायचो. शाळेचे कपडे असायचे अंगावर ते काढायचो, आंघोळी वगैरे करायचो आणि नंतर साडेपाचला शाळा सुटायची, त्या टायमाला परत ते शाळेचे कपडे घालून घरी जायचो. त्यामुळे घरच्यांना पण माहिती नव्हतं आणि शाळेतल्यांना पण माहिती नव्हतं की आम्ही शाळेच्या नावाने इथे येऊन असे धबधब्यावर वगैरे येऊन धंदे करायचो. ते म्हणजे ती
मी आणि स्वप्नील फोटो काढतो.
आणि सांग ते,
वेगळीच मजा होती. त्या आठवणी खूप म्हणजे इथं आलो ना की ताज्या होतात. ते भारी दिवस होते एक नंबर.
आणि ते पण सांग ना, अरे आपल्याला हाकलायची तिथे शाळे शाळेच्या कपड्यामध्ये दाखवली ती.
आणि आणि पहिली गोष्ट म्हणजे तेव्हा आम्ही म्हणजे पार्टी वगैरे करतो, जेवण वगैरे बनवतो, तेव्हा वीस वीस रुपये काढायचो सगळीजणं. आणि वीस वीस रुपये काढून आम्ही अर्धा किलो वगैरे एक किलो असं चिकन आणायचो आणि इथं वाड्यावर जेवण बनवायचो.
वा बुवा वा, रमन बुवा वा.
आणि आता पैसे वगैरे सगळ्यांकडं, पण ती त्या शाळेच्या नावाची जी मजा आहे ना ती मजा आता नाही भेटत आम्हाला. म्हणून जेव्हा जेव्हा आम्हाला चान्स भेटतो की असं मुलांसोबत येऊन एन्जॉय करायची, पार्टी वगैरे करायची, त्यावेळी आम्ही चान्स सोडत नाही. ते दिवस पुन्हा कसे जगता येतील हा विचार करतो. आता आमचं इथं पोहून वगैरे झालेलं आहे. आता थोड्या वेळात जेवण वगैरे शिजलं असं म्हणतायत.
शिबड्या ते थांब थांब, मला कविता सुचले. कोकणची माणसं साधी बोली.
ये नको तुका बस, नको नको कविता विता.
हा नको, अरे ऐक ऐक, कोकणची माणसं साधी बोली, कोकणची माणसं लय आहेत साधी बोली, कारण की त्यांचं डोकं दुख- दुखल्यावर ते जायत नाही डॉक्टरकडे, कारण की खातात कॉम्बिफ्लॉनची गोली.
हा बोल चल. वा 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 वा. हा हा
वा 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 वा.
जा आता तुझा आता गोली खा जा. ह्याने तुमचा मूड ऑफ केला असेल कविता ऐकून, त्याबद्दल मी तुमची माफी मागतो. कारण की प्रत्येक व्हिडिओमध्ये रोशनची कविता ठरलेली असते आणि कविता अशी असते की लोकांच्या डोक्यात झणझण येते.
ये मोरा थांब मोरा.
तर आता आम्ही आलेलो आहे आमच्या परत कबड्डीच्या ग्राउंड वरती आणि टीम मॅनेजमेंट चाललेली इथे की कुठला प्लेअर कुठल्या टीम मधनं खेळणार आहे.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य बोल. त्या महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, आमच्या कोकणात.
तुम्ही परत एक पाठी घ्या ना, तर लगेच जाईत नाही पाऊस.
या कोकणात
ओके मी काम करू, एक काम करू, एक काम करू. आता त्या गाण्या आपण आता कबड्डी खेळायच्या आधी आम्ही आपला बाला डान्स जो कोकणातले आपली नृत्यकला आहे ती ती आम्ही आता आम्ही इथं सादर करत आहे.
बाबू काल्या.
तर तुम्ही ती बघा अशी आमची अपेक्षा आहे.
बुवा कोण आहे? बुवा
बुवा आहेत आमचे रोशन वाडकर आणि स्वप्नील गायकवाड हे बुवा आहेत आमचे.
स्वप्नील गायकवाड. आणि ढोलकी होता घेताय, ढोलकी होता घेताय, ढोलकी होता खालना येतो.
आणि ढोलकी वादक खाल्ला येतं त्यांना यायला टाइम लागेल. मुकेश जाधव येतात खाल्ला.
त्या महागाईने केलं.
ए घे चल.
तर पोरं आमची आता वरती त्यांची वरती खेळतात कबड्डी आणि मला लागली खूप भूक, त्यामुळे मी आता जातोय खाली. रस्सा वगैरे थोडाफार तरी शिजला असेल तर रस्सा वगैरे पियेल, तेवढंच माझ्या पोटाला पण आराम. आणि जेवण होताना वगैरे रस्सा प्यायला जी मजा असते ना ती वेगळीच असते. जेवताना तर आपल्याला मजा येते, पण जेव्हा जेवण शिजत असतं त्यावेळेला आपण वाटीमध्ये रस्सा वगैरे घेतो, त्यावेळी जो प्यायला मजा असते ना ती वेगळी असते. त्यामुळे मी आता मी एकटाच जातो, ह्यांना पण सांगितलं नाही की मी खाली चाललोय. हे आता मस्तपैकी कबड्डी खेळतायत, मी आपला एकटा चाललोय खाली वाड्यावरती. ते जाईल रस्सा वगैरे पियेल आणि नंतर मग ह्यांना हे येतील थोड्या वेळाने, तोपर्यंत मला वाटत नाही मी जेवायचं थांबेल. तर पोचलो मी आता वाड्याच्या इथे. पोरांचा आतमध्ये आवाज येतो, ते जेवण बनवत होते. आता बघू वाड्यात जाऊन जेवण वगैरे झालंय का नाही, कारण की मला खूप भूक लागले. तर आता जातोय वाड्यात, बघा वाडा तुम्ही. झाला का जेवण? होतं अजून होतेच काय?
काय करणार एकटा?
पांट्या आला काय? रोशा पण इथेच आहे काय? हे काय फालतूगिरी तुमची? हा रोशा, ही काय फालतूगिरी?
आमची काहीच बोलतो आम्हा आव्या
हा अव्या, ही काय फालतूगिरी?
चिकन कच्चा आहे तरी पण.
मी नाही जेवत.
काचा चिकन घेतलाय.
हा हे बघा, ही हा व्हेजवाला ह्याचं सोडून द्या, आणि हे चिकनवाले दोघं हावरट हे आधी जेव्हा बसतात. म्हणजे पंक्ती बिंक्तीचा काय महत्व नाही तुम्हाला. हा काय काय बाजायच्यात मग नाश्ता जेवण का आला असता
काय बाजायच्या आवायला? माझा काय विषय आहे, मी घरनं आणले भाजी.
बाबा, तुझी पार्टी आणि मी येणार नाही असं होणारच नाही.
परत तुला रागेल जेवला नाही. पाच बोला, तूच बोला चार किलो वजन वजन नाही, चार किलो चिकन संपवलं कसं काय म्हणून आम्ही हात हातभार लावला.
ना, मला राग येणार. आणि जेवण वगैरे काय लाईटी बिटी सोय आपण जरा वाढत कर. आणि जेवण वगैरे शिजलेलं आहे. आचार्य आमचे लाड दिसत नाहीत ते कालोखात.
ए, तो बंटी जाणार आला का?
दुसरं म्हणजे बंटी आणि रस्सा आमचा शिजलेला आहे इथे, बघू शकता तुम्ही.
झाला आहे चिकन. ते बंटी झाला नाही रे.
आणि इथे आता इथं काय हा काय मॅटर चाललाय? तू काय करताय? अरे टॉपचा ठीक आहे, मला रस्सा द्या आता पियाला.
तुम्ही टॉपच्या बाजूला व्हा. काय नाही असा.
हे भाजूर करू. तर रस्सा वगैरे शिजलाय, भांडून मिळून यांच्याकडे रस्सा घेतला, मला देत नव्हते. हा बघा दिसत नाही याच्यात. रस्सा पिऊन बघतो यांची टेस्ट कशी झाली.
मीठ कमी असेल शुभम, मीठ कमी असेल.
जेवण केलेलं मी
अरे मी टाकला नाही का तुम्ही? मग कधी टाकणार हो?
उद्या शुभेच्छा सांग ना, मी गोवावर पण
हा आजच्या गावात याने मीठ वगैरे काय टाकला नाही, नंतर टाकणार बोलतात, कारण की वेगळा सुका चिकन करतायत, त्यामुळे रस्स्यात वगैरे मीठ टाकला नाही. मीठ टाकून ट्राय करतो मी एकदा परत एकदा. बिस्लेरीचं पाणी आणू तुला हात धुवायला? बिस्लेरीचं पाणी आणू काय? हा मग तू त्या पोरांना तुझ्या जोडीच्या पोरांना टाकून इथे जेव्हा आलायस, तुला काय थोडीफार लाज बीज?
त्यांना मरू दे.
काय काय
ते भुकेलं राहिलं तरी आपल्याला काय फरक
मग तुला काळजी नाही का? तुझे मित्र आहेत ना ते, मग
आहे. ते पण मला कधी टाकून येतातच.
म्हणून काय आला मग आता तू त्यांना घेऊन या पाहिजे होतंस ना की जेवण झालं तू एकटा सटकलास गपचूप.
मी बाबूदादा बरोबर आलो.
हो काय?
ते खेळत होते कबड्डी.
तर आता आमचं म्हणजे आम्ही इथं जे जेवण बनवलं वगैरे होती ती, आणि मी पुढं आलो, मला जाम भूक लागली होती त्यामुळे मी पण जेवलो. आणि ह्यांना फोन करून सांगितलं आहे की तुम्ही जेवण झालेलं आहे त्यामुळे तुम्ही जेवायला या लवकर, नाही तर उपाशी राहाल. तर ते आता ते येत आहेत, आलेत काय? हा आता आलेले आहेत, आता ते जेवायला बसतील. आता ते पोरं आमचे आलेले आहेत जेवायला. अरे त्यांना सगळ्यांना घेऊन यायचं, एकदम जेवण बसा जेवायला बसायचा.
सगळं गेलो, भूक लागले जोरात.
भूक लागली. तू परत चालेस की जेवायला? अरे हा तुम्हाला टाकून जेवायला आला, ह्याला काय तरी करा. काय रे, हा तुमचा मित्र ना तुमच्या ग्रुपचा, हा जेवा, हा पहिला जेवला होता तुमच्या आधी. पाऊस बघ,
थांब केले आता.
पाऊस बघा किती पडतोय मारणाचा. पाऊस तसा म्हणायला तर चांगला आहे पण माझ्यासाठी नाही, कारण की जेव्हा जेव्हा भिजतो मी तेव्हा तेव्हा माझा अंग असं थरथरतं, एकदम अंगात थंडी भरते, त्यामुळे मी शक्यतो भिजायचा जास्त करून टाळतो जरा.
भूक लागली दे केली.
आता हे जेवण घेऊन चालले ते, आता भर पावसामध्ये जेवणार आहेत. हा काय रशाच आहे काय?
चला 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 चला, रस्सा रस्सा.
सांडवलंस ना आता कुत्र्यासारखा मारतील हो तुला ती बारकी पोरं.
टाक चिकरून टाक.
पाणी जास्त बघ.
मग जाऊ दे.
आमचा साला ठरलेला असतो, हळूहळू पोरं ना थोडी थोडी येतात आणि जेवून घेतात, आणि नंतर जे मागे राहतात ना मग ती शिवाय देत बसतात. त्यामुळे मी पहिला त्यांना सांगून ठेवलेलं आहे की कॉल करून तुम्ही लवकर या, जेवण वगैरे झालेलं आहे. आता मी जेवलेलो आहे, आमची अजून चार पाच मंडळी जेवलेली आहेत, आता ही जेवतायत आणि आता ही बाकीची इकडं आलेली आहेत, हे आता येऊन जेवतील.
मग आवाज येऊ दे ना. हो
भात आहे का संपलाय?
हे जाणं ही पडवी बघ, हे आहे बघ पडवी आहे बघ, ती बघ ती बघ जा.
नाही बाहेर बोल जेव्हा जाव.
हे बघा ह्या पावसात जेवतायत
हे उघड लवकर. अजून जागा आता वाड्यात.
जा मग जेवला असला, आता खोल्या आठवण आली काय?
हो आता आम्ही आलो जेव्हा बघ. आम्ही खातो नाही आम्ही बाहेर कुठलो.
घेताना आठवण नाही आली, साला असं घेतो तो.
ते म्हणून वाढत आलो जेवायला. आता इथं बसते जेवायला, इथं जरा पडवी पडवी टाईप आहे.
ए थांबा, सगळ्यांनी घ्या.
आणि ही वडीची पाने,
हे वडीची पानं आहेत, इकडे चवीनीची पानं आहेत.
आईला तुला सांगितलं जा, फक्त तुला काय बोललो, पत्राला आण आणि भात.
ही वडीची अजून ही काय वांग्याची.
कुठे
हा कॉकटेल ना, ठीक आहे, कॉकटेलला बोलवतो मी. थांब. ए झाला का?
घे ना.
नाही मी झाला. दे, दे.
ए राखू पाहिजे थोडं सगळ्यांना द्या, नंतर मग एक्स्ट्रा घ्या राहिलं तर.
घे घे बस यश लागला. कुठे किती शुभम भर असा मीठ बघ.
बघू दे किती हातात तुझ्या हातात किती. बास कर बास कर बास कर बास कर बास कर.
थांब आपल्याकडे.
साहिलनी साहिलनी भात बघा पाहिलास किती घातलाय. पांडा काय तुझे शब्द आहेत भावाबद्दल तुझ्या? हा
शुभम, तू मला भात- शब्द नको बघू, यांचा भात बघ फक्त.
तुझ्या नारड्यावर नाही पाहिजे तर बघ साहिल, हा सगळा भात नाही खाल्ला असतो.
रस्ता वगैरे याच्यावरती
साहिल भात खाशील काय एवढा? हा
तुझ्या नारड्यावर पाहिजे तो का नाही बघ.
बर नक्की खाशील काय? हा मग एवढा काय घेतलास तू? हा
आणि आपल्या
बघ याची याची वाडगी बघ, याची वाडगी बघ.
हा याचा जीव बघा आणि याने भात बघा किती घेतला ना बघा.
म्हण्या, कोण गेला तो?
हे वाट यांच्या वाटण्या बघा भाताच्या. हा सगळे जेवलं आम्ही, तुम्हीच राहिलं. ए थापा तू जेवायचं नाही का तुला? आलो काय नाही इथं संपा आलाय.
पशरा इथं.
हा बघा आता हा म्हणतोय मला चिकन भेटलेलं नाही, म्हणतोय तीन पीस आहेत. आता ह्याची तुम्हाला गंमत दाखवते. बघा हा बघा हे बघा हे भातात पीस लपवून ठेवलं.
हे बघा लपून ठेवलं.
ही आयडिया यांची की मला चिकन भेटलं नाही. हा आता बोल
नाही शुभ्या सॉरी. आपला रस्सा पियाला काय वाटी बिटी नाही का? तो केलीचा पान तोडून आण ना. रस्सा पियाला आज चवीला जातो पान तोडून आण ना.
केलीच आहे का तो चवीनीचा पाने?
आ, तुला ने ना घरी वाट्याचे पान.
वाडीची पानं वगैरे चोरू नका आधी सांगतोय मी. संचित चोरलीस ना तो जीवच घेईल मी.
टोप इकडे. मला मी त्याला बोललो आधी.
साठवशी त्याच्या अंगावर.
आता
भात घेऊन आलेला आहे आमचे लाड बाबू. पोरांची उत्कृष्टाची सोय करताय, भाताची सोय केलेली आहे.
हाताने कोण देणार नाही तर
हो घे.
काय नाही त्याच्यात.
उष्टा होईल वाडा उष्टा.
शुभ्या
अजून भात आहे
भात पण खायला लागलो.
आमची पार्टी ऑलमोस्ट झालेली आहे. तरी पहिला म्हणजे आम्ही संचितला विचारू, संचित जेवण कसं झालं काय तुम्ही सांगू शकता?
मी आम्ही खाऊन मोकळं झालोय. चांगला झालाय चांगला.
किती खाल्लास तू? आता साहिलला विचारू, साहिल कसं जेवण झालंय?
पाणी नव्हते
हा कसं झालंय?
मीठ
एक नंबर काय.
चिकन एवढे घेऊन
आता आता साहिल आमचा जो घसरलेला प्लेअर आहे माणूस आहे यश, यशला विचारू, यश जेवण कसं झालंय?
ओके शुभम हे टाकली संपलेली आहे, दुसऱ्या टाकली जायचं आहे.
आणि राखू राखूने आता एक पत्रवली खाल्लेली आहे. आता तो चाललाय बाहेरच्या पार्टनरशिप मध्ये. तिथे पार्टनर आलाय आणि हा नाव ठेवतोय. आता ह्याला काय भेटला नाही.
घाल दिलाय नुसता कोथिंबीर कांदा खाऊ काय. हा सगळी बावण्या त्याच्यात नुसती हे हाडा हाडा आहे.
हाड लोकांना हाडच आवडतात. भाव पाहिजे का?
मला बाव मला बाव पाहिजे बाव.
लहान आहेस का भाव? सांगतोय की त्याला पांड्या माशी नाव ठेवतात की एवढा भात नाही खाल्ला तुला नाहीसा करील. साहिल भात खाल्लास की सगळा?
भात कोण दिला?
हा खरं तू खाल्लास काय?
मी कुणाला नाही कसं वाटत मग नाही
कोणा दिलास भात? तू खाल्लासच काय? काय म्हणा
कोण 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 डॅम मध्ये उडी टाकतोय?
काय
ए जाता का घरी? डॅम मध्ये उडी टाकतोय काय?
ए आता हे करू नका,
थांब ना, तो आयुष्य सांग.
डायरेक्ट कुठे जाणार आहात? हा आणि जर डॅमवर गेलो होतं
अरे हे आहेत आमचे.
काय रे? डॅमवर गेलो होतं?
हिला आहेत का? हिला आहे हिला आईची लाईट भीमला पाहुणे का विचार.
जो डॅमवर जाईल त्यानंतर नांगटा करण्यात येईल.
डॅमवर होते तुम्ही प- पवले ना डॅमवर, तिथं आल्यानंतर तुमचे कपडे सगळे गायब असणार, तेवढं लक्षात ठेवा.
एक एक टायमाला आम्ही आलोय,
तुम्हाला घरी
ए ह्याला तर पहिला नाश्ता पाठवायचा, आज त्याच्यावर उडी टाकल पहिला.
एक एक टायमाला आम्ही आलोय. मग चप्पल कुठे आहे रे?
आमच्या आधी घरी पोहोचले पाहिजे, आमच्या आधी.
तू तो पहिला बोलतोस नाही.
तर सर्वांचं जेवण वगैरे झालेलं आहे. आता आम्ही थोड्याच वेळ तिथून निघू. भांडे वगैरे जे मालक आहेत भांड्यांचं ते घासतील वगैरे. यावेळी काही मी माझी भांडे आणलेली नाही, त्यामुळे मला काही टेन्शन नाही. तर थोड्या वेळ निघू आम्ही आणि आजचा ब्लॉग मी आम्ही इथं संपवतो.
हा सपोज आहे आणि
आणि जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा.
चला आपण आलेले आपण
भेटू आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरच.
हा लवकर लवकर येतो आम्ही.
तोपर्यंत सी you.
Tata Tata.